त्रिमूर्ती गणेश मंडळाची विविधतेच्या रूपात विसर्जन मिरवणूक. रिसोड तालुक्यातील रिठद गावातील नवतरुण विचारधारेच्या युवकांनी त्रिमूर्ती गणेश मंडळ स्थापन करून श्री गणरायाच्या मिरवणुकीत रयतेच्या कल्याणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना मिरवणुकीत प्रथम स्थान देऊन ट्रॅक्टरमध्ये आकर्षक छत्रपतींची मूर्ती ठेवण्यात आली. त्यानंतर अश्वाला स्थान देत पालखीमध्ये बसलेल्या गणरायाच्या मूर्तीस पालखीमध्ये बसवून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्वच तरुण मंडळींनी भजन, गवळणी, भक्तिगीते गात अनेक ज्येष्ठ पुरुष महिला सहभागी होऊन विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत त्रिमूर्ती गणेश मंडळाने मिरवणुकीत प्रत्येक समाजातील तरुणांना आकर्षित करणारा देखावा सादर केला होता. तर तरुणांनी डीजे, बँड, इतर वाद्याचा वापर न करता कर्कशात व प्रदूषण होणार नाही याची काळजी त्रिमूर्ती गणेश मंडळाने घेतली हे विशेष. या विसर्जन मिरवणूक होती. असाच आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा असे आवाहन त्रिमूर्ती गणेश मंडळांनी यावेळी केले आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड शहर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.